श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नऊ एप्रिल मंगळवारी गुढीपाडवा हा आलेला आहे. तर बघा, साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडव्याचा असतो आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी आपल्या घरातून एक वस्तू आहे तर ती अवश्य बाहेर काढायची आहे. त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. नऊ एप्रिल मंगळवारी गुढीपाडवा हा सण आलेला आहे. गुढीपाडव्यापासून नवीन वर्षाची सुरुवात ही होत असते. चैत्र महिना हा त्या दिवसापासून चालू होत असतो. तर पहा, हा नवीन वर्ष प्रत्येकाला असं वाटत असतं की हा नवीन वर्ष सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा जावो म्हणून प्रत्येकजण नवीन वर्षामध्ये भरपूर अशी आपल्या घराची काळजी घेत असतात. विशेषतः महिला खूप आपल्या घराची काळजी घेत असतात. म्हणूनच आपण या दिवशी म्हणजे नवीन वर्ष येण्या अगोदर आपण आपल्या घराची स्वच्छता ही अवश्य करायची आहे. घरामधून जी काही एक वस्तू आहे ती आपल्याला अवश्य बाहेर काढायची आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी तसेच घरामध्ये जी काही इडापिडा आहे, नकारात्मकता आहे तर ती दूर होईल आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. तर बघा, नवीन वर्ष आपल्याला सुखाचा, आनंदाचा जावं असं आपल्याला वाटत असेल तर आपण आपल्या घरामध्ये जी काही बऱ्याच वर्षापासून साठवलेली जी काही वस्तू, जे काही सामान असते, अडगळीचं सामान असेल तर ते आपल्याला अवश्य बाहेर काढायचं आहे. आणि बघा, त्यामुळे आपल्या घरामध्ये भरपूर प्रमाणात नकारात्मकता ही तयार होत असते. आणि बघा, त्यामुळे आपण कितीही देवदेव करा परंतु आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असते तर त्यामुळे आपल्याला ज्या काही आपल्या इच्छा असतात, ज्या काही आपल्याला इच्छा मनोकामना असतात तर त्या पूर्ण होत नाही. कोणतेही काम हे आपलं पूर्ण होत नाही. प्रत्येक कामामध्ये आपल्याला अडचणी ह्या येत असतात. आणि बघा, ज्या घरामध्ये नेहमी अस्वच्छता असते, घाणेरडेपणा असते, तिथे माता लक्ष्मी ही घरामध्ये टिकून राहत नाही. म्हणजे माता लक्ष्मी हे घर सोडून जाते आणि त्या घरामध्ये अलक्ष्मी ही वास करत असते. परिणामी आपल्या कोणत्याही इच्छा, मनोकामना ह्या पूर्ण होत नाहीत. आपल्याला भरपूर कामामध्ये अडचणी व संकटे हे वारंवार येत असतात. घरामध्ये सततचे आजार असतात. त्याचप्रमाणे नवरा बायकोचे भांडणं हे होत असतात. मुलांची तब्येत देखील ठीक नसते. अशा भरपूर समस्या आपल्याला या येत असतात. कारण बघा, आपण प्रत्येक तिथीनुसार काही उपाय देखील करत असतो. म्हणजे बघा, होळी होळी येण्या अगोदर आपण घरातून काही वस्तू असतात तर त्या काढून टाकायच्या, म्हणजे घराची आपण स्वच्छताही करायची असते. प्रत्येक सणाला आपण आपल्या घरातील स्वच्छताही करायची असते. त्यामुळे आपल्या घरात लक्ष्मीचा वास राहतो आणि घरामध्ये जी काही अलक्ष्मी असते तर ती दूर होते. परिणामी आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहत असते. म्हणून आपण प्रत्येक सणाच्या वेळेस आपल्या घराची स्वच्छता ही अवश्य करायची असते आणि घरातून जे काही वस्तू आहेत तर ते आपल्याला बाहेर काढून टाकायचे आहेत. कारण बघा, गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आहे आणि म्हणूनच या दिवशी आपल्या घरामध्ये जेवढी स्वच्छता करता येईल तेवढी आपण करायची आहे. घर एकदम आनंदी आणि प्रसन्न ठेवायचं आहे. आणि बघा, जो ज्या घरामध्ये स्वच्छता असते, घरामध्ये आनंदी वातावरण असतं, त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहत असते आणि तिचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होत असतो. आणि मग आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारचे संकटे, अडचणी, समस्या हे येत नाही. तर आता आपण पाहू की आपल्या घरामधील अशा कोणत्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला घराच्या बाहेर काढायच्या आहेत. आणि बघा, नवीन वर्ष पण आहे आणि नवीन वर्षामध्ये आपण जर आपल्या घराची स्वच्छता केली, घर एकदम प्रसन्न आनंदी ठेवलं तर माता लक्ष्मीचा देखील आपल्याला आशीर्वाद तर प्राप्त होतोच आणि आपल्या मनोकामना देखील पूर्ण होत असतात आणि नवीन वर्ष हा आपल्याला सुखाचा जात असतो. आणि बघा, पहिल्यांदा जर समजा नवीन वर्षाचा पहिला दिवस जर आपल्याला चांगला गेला तर पूर्ण वर्ष आपल्याला सुखाचा जात असतो. अशा शुभ दिवशी देवी देवतांचा जो प्रभाव असतो तो जास्त प्रमाणात असतो आणि त्याच्यामुळे आपल्याला त्याचा फायदा करून घ्यायचा असतो. देवी देवतांनी आपल्यावर प्रसन्न होण्यासाठी, त्यांचा आगमन आपल्या घरामध्ये टिकून राहण्यासाठी आपल्याला आपल्या घराची स्वच्छता ही अवश्य करायची आहे. कारण आपण आपलं घर हे स्वच्छ ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही गरिबी, दारिद्र्यता ही प्रवेश करत नाही आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होत असतो. तर बघा, आता पाहू की कोणत्या वस्तू आपल्याला बाहेर काढायच्या आहेत. बघा, नवीन वर्षाच्या सुरुवातीला या संधीचा फायदा घेत वास्तूच्या मदतीने तुम्ही तुमचे दुर्भाग्य सौभाग्यात बदलू शकता. तर जाणून घेऊया गुढीपाडवा साजरा करण्याआधी कोणत्या वस्तू बदल करावा. अशी कोणती वस्तू आहे ती आपल्याला घराच्या बाहेर टाकायची आहे. तर बघा, अनेकदा घरातील इलेक्ट्रिक उपकरणे किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू खराब होतात, त्यांना असे पडून राहणे शुभ नाही. अशा इलेक्ट्रॉनिक वस्तू घरातून बाहेर काढणे किंवा दुरुस्त जर चांगल्या होणाऱ्या असतील तर त्या दुरुस्त देखील करून घेऊ शकता. कारण यामुळे बघा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही तयार होत असते. तर इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये तुमच्याकडे इस्त्री असू दे किंवा एखादी इलेक्ट्रॉनिक शेगडी असू दे, तर ते अशा बंद पडलेल्या असतील तर त्या अवश्य आपल्याला घराबाहेर काढून टाकायच्या आहेत. नंतर बघा, आपला देवघर आहे तर देवघरामध्ये देखील तुटलेल्या किंवा भंगलेल्या मूर्ती असतात, तर त्या देखील देवघरामध्ये ठेवायच्या नाहीत. त्यामुळे देखील वास्तुदोष हा निर्माण होत असतो. देवघरामध्ये तुटलेली मूर्ती किंवा फोटो असेल तर तो ताबडतोब तुम्ही नदीमध्ये प्रवाहित करायचा आहे. प्रमाणे बघा, घड्याळ, तर अनेकदा लोक खराब घड्याळ घरात ठेवतात. तुम्हाला माहित आहे का की बंद किंवा खराब घड्याळ माणसावर वाईट वेळ आणू शकते. अशा वस्तू घरात ठेवणे शुभ नाही. घरामध्ये एखादे तुटलेले घड्याळ असेल तर ते ताबडतोब घराबाहेर काढा.
थांबलेले घड्याळ नकारात्मक ऊर्जा निर्माण करत असतं. म्हणून जर तुमच्याकडे एखादं घड्याळ त्याची काच वगैरे तिला तडा गेलेला असेल किंवा बंद असेल तर तो घड्याळ तुम्ही ताबडतोब काढून टाकायचा आहे. शूज, चप्पल, तर आपल्याला काय करायचं आहे की आपल्या घरामध्ये जर जुने जुन्या चपला किंवा शूज असतील तर ते देखील आपण बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये एका ठिकाणी ठेवत असतो. परंतु अशा ज्या खराब झालेल्या शूज किंवा चपला असतील तर त्या देखील आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही प्रवाहित करीत असतात, प्रवाहित करीत असतात. त्यामुळे आपण ह्या ज्या काही वस्तू आहेत, ज्या काही चपला आहेत, शूज आहेत तर ते अवश्य आपल्याला घराबाहेर काढून टाकायचे आहेत किंवा भंगारवाल्याला द्यायचे आहेत. त्यामुळे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मकता आणि दुर्दैव दुर्दैव जाणवतात. यामुळे आपल्याला आर्थिक चणचण ही नेहमी भासत असते. म्हणून अशा खराब झालेल्या चपला आणि शूज या अवश्य आपल्याला घराच्या बाहेर काढायच्या आहेत. बघा, काचेच्या वस्तू ह्या देखील आपल्याकडे भरपूर प्रमाणामध्ये असतात. उदाहरणार्थ आरसा असू द्या, आरशाला जर तडा गेलेले असेल तर तो आरसा देखील आपल्याला बाहेर काढायचा आहे. त्याचप्रमाणे बघा, काचेच्या वस्तू, काचेचा ग्लास, काचेचा कप जर असे असतील तर आपण कधी कधी अशा ज्या काही वस्तू असतात तर त्या ठेवून देत असतो की राहू दे, या कपामध्ये आपण काही ठेवू शकतो. अशा महिलांना भरपूर प्रमाणात समस्या असतात. तर ज्या काही ह्या वस्तू आहेत काचेच्या तर त्या आपल्याला अवश्य घराबाहेर काढून टाकायच्या आहेत, कारण यामुळे बघा आपल्या घरामध्ये वास्तुदोष हा निर्माण होत असतो आणि यामुळेच आपल्या घरातील व्यक्तींना बहुतेक समस्या या त्यांच्यामध्ये निर्माण होत असतात. परिणामी व्यक्तीची मानसिक स्थिती देखील पूर्णपणे बिघडून जात असते. आणि म्हणूनच आपल्याला ह्या काचेच्या वस्तू आहेत, जो काही आरसा आहे किंवा इतर काचेच्या वस्तू आहेत तर त्या अवश्य आपल्याला भंगारमध्ये टाकून द्यायच्या आहेत. तसेच बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये जी काही जाळी जळमटे असतात तर ही जाळी म्हणजे खूपच भयंकर असते. ही जाळी आपल्या घरामध्ये कुठेही कानाकोपऱ्यामध्ये असेल तर ती आपल्याला काढून टाकायची आहे, कारण या जाळ्यामध्ये आपल्या घरामध्ये भरपूर प्रमाणात नकारात्मक ऊर्जा ही तयार होत असते. आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये नेहमी कधीही जर जाळी जळमटे होत असतील तर ते काढून टाकायचे आहेत. या ज्या काही सर्व वस्तू आहेत म्हणजे जे काही अडगळीचं सामान आहे तर ते भरपूर वर्षापासून आपल्या घरामध्ये राहिलेलं असतं आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही तयार झालेली असते. तर ह्या वस्तू आहेत तर त्या अवश्य आपल्या गुढीपाडव्याच्या अगोदर या वस्तू आपल्या घरातून काढून टाकायच्या आहेत. आणि बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी आपण आपल्या घराची पूर्णपणे स्वच्छता ही करायची आहे. सकाळी उठल्यानंतर आपण सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपली जी फरशी आहे तर त्याच्यामध्ये थोडंसं खडं मीठ आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि फरशी ही स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आपला मुख्य दरवाजा आहे तर तो देखील आपण पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, गंगाजल टाकायचं आहे आणि मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आपला उंबरठा आहे तर तो देखील आपण स्वच्छ असा पुसून घ्यायचा आहे. आणि आपला किचन आहे तर किचन ओटा, किचनची जी काही शेगडी आहे तर ती देखील या दिवशी घासून पुसून स्वच्छ आपल्याला ठेवायची आहे. आणि आपला मुख्य दरवाजा आहे तर त्याला देखील आपण हळदीने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक हा खूप शुभ चिन्ह आहे आणि आपल्याला म्हणूनच या दिवशी पाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती आपल्या घराच्या दरवाजावरती आपल्याला स्वस्तिक चिन्ह अवश्य काढायचं आहे आणि आपण आपल्या घरासमोर एखादी छोटीशी रांगोळी देखील काढायची आहे. आपल्या उंबरठ्याचे पूजन वगैरे करायचं आहे आणि मग तुम्ही गुढीपाडवा गुढी ही उभारायची आहे. तर बघा, ह्या छोट्या छोट्या ज्या काही वस्तू आहेत तर ते आपण हे जे काही नियम आहेत तर ते आपण अवश्य पाळायचे आहेत. यामुळे बघा आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ही येत असते, म्हणून आपण हे जे काही नियम आहेत तर ते अवश्य पाळायचे आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.